मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय thalakvarta. पावसाळा आला की बदलापूरकर जे आहेत ते बेचैन होतात. याला कारण असं की बदलापूरकर जे आहेत ते पावसामध्ये त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. त्यातच आपण पाहिलं तर सध्या मी उपस्थित आहे बदलापूर गावातील तळ्याची वाडी परिसरामध्ये. खरं तर मागच्या बाजूला आपण हे तळं पाहू शकतोय. खरं तर हा तळा म्हणावा की दलदल असा प्रश्न जो आहे तो तुम्हा आम्हा सर्वांना उपस्थित होतोय. कारण एका टायमाला हे जे आपण पाहिलं तर सुंदर असं तळं होतं, परंतु सध्याची जर त्याची अवस्था पाहिली आपण तर त्या तळ्याला सांडपाण्याचं नाल्याचं रूपांतर पाहायला मिळतंय. त्यातच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने जलपर्णी निर्माण झाल्याने फक्त मनुष्यांनाच नाही तर यामध्ये असलेले जे प्राणी असतील, फिश असेल किंवा इतर कुठले घटक असतील, त्यांना देखील या ठिकाणी मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागते. तसेच जर आपण पाहिलं तर इथले स्थानिक जे आहेत तळ्याच्या वाडी परिसरातील लोक, त्यांना देखील मोठ्या संख्येने सामोरे जावं लागतं. खरं तर लहान मुलं जेव्हा बाहेर खेळतात त्यामुळे त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. त्यामुळे मच्छर असतील किंवा इतर गोष्टी असतील त्यांना त्रास व्हावा लागतो. आपल्यासोबत स्थानिक आहेत काही, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, पावसाळा तोंडावर आलाय, प्रशासनातर्फे साफसफाईसाठी करोडो निधी मंजूर केला जातो, परंतु या ठिकाणी चित्र आपण पाहतो की कुठल्याही प्रकारची साफसफाई झाली नाही.
नाही.
कशा प्रकारे त्रास होतो?
हे पाण्याचा खूप त्रास होतो. पाठीमागून जे पाणी येतं ना, ते पाणी खूप साठलं जातं.
हम्म.
दरवर्षी आम्ही काय नाला साफ करतो आणि साफ करतो, पण हे आम आमच्याकडून साफ होतच नाही.
नाला काढतो दरवर्षी.
ते खूप तकलीफ होतं. ते ते येण्या जाण्यामध्ये खूप तकलीफ होते, वाहनांना तकलीफ होते, लहान मुलांना तर जाऊ शकत नाहीत लहान मुलं.
पडतात, पडली त्याची रिया.
तर हे बघा, त्यांना दाखवा जरा.
हे बघा, हे बघा, हे बघा, कसं का माणूस हे पा- पायवाट
या
आणि साप
बघा, हे बघा,
ठिकाणी पाहू शकतो
पण
हे बघा या.
की नागरिकांना येण्या जाण्याची किती गैरसोय,
हे बघा, लहान मुलांना शाळेत जायचं.
पाणी साप पण
अनेक समस्या ज्या आहेत ते इथल्या स्थानिक लोकांना पाहायला मिळते. खरं तर याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर गणपती देखील विसर्जन केला जातो आणि आपण पाहू शकतो की पावसाळा ऐन तोंडावर आलाय, पावसाळा सुरू झालाय, परंतु कुठल्याही प्रकारची साफसफाई जी आहे ती केली नाही. हाच विषय जो आहे तो लावून धरलाय राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष समीर सोनकर यांनी. खरं तर त्यांनी याविषयी पुढाकार घेऊन नागरिकांना एकत्रित करून खरं तर हा आवाज उठवलाय. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, एक स्थानिक म्हणून काय वाटतं की अशा प्रकारे तळ्याच्या वाडीला करोडो निधी मंजूर होतो, परंतु त्याची दुरावस्था अशी आहे की नागरिकांना जाय यायसाठी देखील त्रास होतोय. काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे?
दुरवस्था ह्या कारणास्तव आहे कारण का भ्रष्टाचार खूप फोफावलेला आहे. स्थानिक नेते मंडळी कोण आवाज उठवायला मागत नाही.
अ, खरं हम्म.
त्या त्या कारणास्तव हे दुर्लक्ष. हे बघा, जलपर्णी वाढलेली आहे. हे गटराचं पाणी, ह्यात आपण गणपती विसर्जन करणार का? हा, यामुळे मच्छरांची रोगराई वाढते. काय फवारणी नाही, नगरपालिका टोटल दुर्लक्ष आहे इकडे.
साप पण घरात येतात भाऊ.
हा हा साप येतात, स्थानिकांच्या समस्या जाणून घेत नाहीये इथे कोणी.
पाण्यातले साप, लहान लहान मुलं तर.
हा, फक्त बर्थडेचे बॅनर लावायचे काम चालू आहे इथे बदलापूर गावात. तरी चिंतामणी चौकात गेले एक वर्ष खड्डा पडलेला आहे, तरी पण कोण बोलत नाही, कुठचा अध्यक्ष बोलत नाही. का आवाज उठवत नाही तुम्ही? हा,
नक्कीच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी गणपतीवर विसर्जन केला जातो, परंतु गणपती गणपतीला थोडेच दिवस बाकी आहेत, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारची साफसफाई केली जात नाही आणि स्थानिकांना जे आहे ते अतिशय मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागते. काही महिला आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यंदा देखील इथे घाणीचं साम्राज्य पाहायला मिळतंय, कशा प्रकारे आक्रोश व्यक्त कराल?
ते इथे म्हणजे पहिले जात होतं पाणी सर, इथे बिल्डिंग बांधली, तिथं भिंत टाकली तर पाणी जायचं इकडनं यायला लागलं. आम्ही दरवर्षी आम्ही चारी खणतो, हा तरी आज सगळी बुजलेली ती.
नगरपालिकेची माणसं कोणी येत नाही का इकडे?
नाही.
त्या तात्पुरते येतात, वरच्यावर साफसफाई करून घेतात.
दादाला पण सांगितलं, हेमंत भाऊला सांगितलं मी की भाऊ लक्ष घाल जरा. आम्ही त्यांनी तिथं रूम होता, आम्ही सामान ठेवायचं फालतूक ते पण तोडलं दादा. आणि इथं आम्ही फालतूक सामान ठेवायचं जाळ वगैरे. दादाचं मी बोलणं ऐकलं आणि ते खाली केलं तर कोणच आले नाही साफ करायला.
अ, स्थानिक लोकप्रतिनिधी कुठेतरी कमी पडतायत असं वाटतं की त्यांनी लक्ष द्यायला हवं?
लक्ष द्यायला हवं सर.
अ, तुम्ही देखील या ठिकाणी वास्तव्यास आहे, कशा प्रकारे समस्या असतात, लहान मुले खेळतात, त्यांच्या पण जीविताला धोका निर्माण झाला तर जबाबदार कोण?
जबाबदार कोण राहणार आता? तुमचे हेच राहणार कार्यकर्ते जे करतात ते, कारण इथं लक्षच नाही ना, सर्व दुर्लक्ष करतात हे.
लक्ष नाही घाल.
निश्चित
त्याच्यामुळे त्यांनी सुविधा करावी ना सगळ्या गोष्टीची. गटार नाही तर कचऱ्याची गाडी येत नाही.
आम्ही आम्ही तिघांनी मिळून, मी, अलीजान, ते एक अं, राहतात खाडे म्हणून, तिघांनी मिळून पैसे जमा केले होते.
रवी दादा
पण माझ्या पायाला लागल्यामुळे मी ते
काढत होता.
आता तरी हे पण नाही.
अं, करायचं तसंच ठेवलं, नाही तर साडेतीन हजार रुपये आम्ही जमा करून इथे पाईप टाकायचा आमची तिघांची योजना होती, पण माझ्या पायाला लागल्यामुळे ते राहिलं नाही तर हो का?
नाही, आपण मा- हा शब्द आहे, तुम्ही काय खर्च करू नका, नगरपालिकेनं आपण हे करून
हा. ग्रीट ग्रीट
तर आम्ही मदत
घेऊया.
हो का, ग्रीट आणून टाकली होती
करतो प्रत्येक वेळी.
तुम्ही पदरचे खर्च करू नका.
पावसाने, हो का, पावसाने सगळी वाहून गेली. ग्रीट आणून ठेवली होती त्याच्यासाठी, ही ग्रीट आणून ठेवली होती, पावसाने वाहून गेली. माझ्या पायाला लागल्यामुळे मी ते करू नाही शकलो, नाही तर.
निश्चितच जर आपण पाहिलं तर स्थानिकांचं असं म्हणणं आहे की आम्ही मदत करायला देखील तयार आहोत, परंतु प्रशासनातर्फे जी मदत यायला हवी ती मदत कुठे मात्र मिळत नाहीये. अ, काय सांगाल, कशा प्रकारे नागरिकांना आव्हान द्याल? तुम्ही एक उपाध्यक्ष देखील आहात शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पदाचे, काय सांगाल?
मी ना या ठिकाणी शब्द देतो का हे त्वरित काम करण्यात येईल न- नगरपालिकेतर्फे. स्थानिक नेते मंडळांना अर्ज देऊन नगर परिषदेला हे काम मी त्वरित करून घेऊन घेतो, हा शब्द आहे माझा. समीर विनायक सोनकर, राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाने मी काम करतोय.
निश्चितच जर पाहिलं तर स्थानिकांच्या अनेक समस्या या ठिकाणी, खरं तर या ठिकाणी लाखोचा करोडोचा निधी मंजूर देखील केला जातो, परंतु हा निधी जातो कुठं असा प्रश्न जो आहे तो स्थानिक विचारताय. स्थानिक इथे गेल्या अनेक वर्षांपासून राहतात, हे इथले भूमिपुत्र आहेत, परंतु यांच्या ज्या समस्या आहे याकडे मात्र कोणीच पाहत नाहीये. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतंय आणि येणाऱ्या काळामध्ये प्रशासनातर्फे इथे साफसफाई केली जाईल का, हा प्रश्न देखील उपस्थित होतोय. खरं तर आपण पाहिलं तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, त्यांनी या ठिकाणी लक्ष देऊन लवकरच आम्ही आमच्यातर्फे किंवा प्रशासनातर्फे आम्ही इथे लवकरच साफसफाई करू असं आश्वासन जे आहे ते स्थानिकांना दिलंय.
आम्ही लवकरच निवेदन देणार आहे सीईओ ना, कुळगाव बदलापूर नगर परिषद यांच्या सीईओ ना लवकरच आम्ही निवेदन त्यांना त्यांना सांगण्यात येईल, विनंती करण्यात येईल का त्वरित इथे लक्ष दान करा.
निश्चितच खरं तर प्रशासनाची कुठेतरी जबाबदारी बनते की ज्या वेळेस इथे गणपती विसर्जन होतो तर विसर्जन अशा घाणेरड्या पाण्यात केलं तर कुठेतरी आपणच आपल्या धर्मियांचा अपमान करतो का, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित राहतो. खरं तर आणखीन काही स्थानिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर आपण पाहिलं तर महाराष्ट्र शासनातर्फे गटार भूमी भूमिजन योजना असतील यासाठी देखील निधी मंजूर केला जातो, परंतु या ठिकाणी गटाराचे कुठलेच नियोजन नसल्याने स्थानिकांना अनेक रोगराईसारख्या समस्यांना सामोरे जावे लागते. काही स्थानिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काका, काय सांगाल, पावसाळा आला की अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, कशा प्रकारे समस्या तुम्हाला सांग?
समस्या म्हणजे त्याला आम्हाला गटाराची समस्या असते, आलं लक्षात? दुसरे काही नाही, फक्त गटार.
गटार ओपन असल्यामुळे रोगराईंना देखील मोठ्या संख्येने कुठेतरी आळा
हा, हो ना.
मच्छरचा प्रादुर्भाव होतो.
बसत नाही, त्यासाठी
हा, हा,
इथे कीटक फवारणी नाहीये.
काय सांगाल?
फक्त गटारच पाहिजे, गटारच नाही तशी.
या अगोदर लोकप्रतिनिधींना आपण आवाहन केलं किंवा विनंती केली होती का की आमच्या परिसरामध्ये ही समस्या आहे, किंवा प्रशासनाला केलं होतं?
भरपूर जणांनी केले.
केली होती, चिकार जणांनी केली होती, पण कोणीच लक्ष नाही दिलं ना.
कोणीच लक्ष दिलं नाही. निश्चितच जर पाहिलं या ठिकाणी तर त्यांनी वेळोवेळी प्रशासन असेल किंवा इथले लोकप्रतिनिधी असतील यांना देखील वारंवार विनंती केली होती की आमच्या गटाराची जी सोय आहे ती तुम्ही योग्य रीतीने करावी, परंतु प्रशासनातर्फे किंवा लोकप्रतिनिधींतर्फे कुठलीच योजना या ठिकाणी केली गेली नाही. काही महिला आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, कशा प्रकारे समस्या उद्भवते तुम्हाला?
गटारांचं पाणी बाहेर जातं, त्याच्यामुळे मच्छर वगैरे येतात, त्याच्याने या आजारी पडतात सगळे. त्यामुळे आम्हाला गटारं पाहिजेत. आम्ही सगळ्यांना सांगून थकलो आम्ही, पण कोणीच लक्ष देत नाही.
प्रशासन दुर्लक्ष करते.
हा, तेच करतो ना आता.
नक्कीच. आणखीन काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्या
आम्ही अर्ज पण दिलेले होते तर कोणी लक्ष दिले नाहीत. अर्ज देऊन सुद्धा त्यांना सांगितलं तर हो बोलतात, काय करत नाही काय नाही. घरात लहान मुलं आहेत, आजार पण आला काय आलं तर कोण ह्याला जबाबदार असणार ना.
डासाचा त्रास खूप आहे.
आणि डास खूप येतात. एक दिवस फवारणी गेली ठीक आहे, पंधरा दिवसांना फवारणी होते ते आम्ही मान्य करतो, पण निदान गटाराचं पाणी, घाणीचं पाणी तरी जाऊ देत ना, तेवढं तरी करा ना तुम्ही तुमच्या आमच्यासाठी. बाकी आमच्याकडे एवढंच फक्त मागणी आहे, आम्हाला गटार काढून द्यायचं, बाकी काय नाही बस.
निश्चितच लहान मुलं खेळत असतात, कशा प्रकारे रोगराईंच्या समस्या त्यांना होते?
गटरच्या पाण्यात आपण.
रोगराई म्हणजे आता ताप येतात, डासामुळे ताप येतात, पण जबाबदार आम्ही कोणाला धरू शकत नाहीये आणि त्याच्यामुळे आम्हाला व्यवस्था नीट करून द्या, गटार व्यवस्थित करून त्याच्या सोयीस्कर व्यवस्थित हे करून घ्या. कारण काय किती तक्रार केली तरी कोणी पुढे आले नाहीये.
एवढंच आहे. आम्हाला गटार पाहिजे काढून.
आम्हाला कोणावरही हे करायचं नाही, पण आम्हाला आमच्या काय गरज आहे ते सगळं नीट करून द्या, एवढाच आमच्या मागणी आहे, दुसरं काही नाहीये.
निश्चितच खरं तर प्रशासनाकडे वारंवार या इथल्या स्थानिकांनी, तळ्याच्या वाडी परिसरातील स्थानिकांनी विनंती केली होती, अर्ज दिले होते, परंतु प्रशासनाचं दुर्लक्ष आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे जर पाहिलं तर महाराष्ट्र शासन जे आहे ते भूमिगत गटार योजना ही मोहीम जी आहे ती संपूर्ण गावागावात, शहरा शहरात, जिल्ह्या जिल्ह्यात राबवते, परंतु या ठिकाणी जर आपण परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी गटराचे कुठलेच नियोजन नसल्याने स्थानिकांना जे आहे ते रोगराई असतील किंवा लहान मुलं जेव्हा बाहेर खेळतात त्यांना डास वगैरे चावतात आणि यातून जो निर्माण होणारा त्रास आहे तो नाहक असा त्रास जो आहे तो इथल्या स्थानिकांना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये यांना न्याय मिळतो का हे देखील पाहणं इतकंच महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनावणेसह मी अनिकेत, thalakvarta, तळ्याची वाडी, बदलापूर.